नाही नाही भावांनो, आता नाद करून चालणार नाही. आज एकदम नादिक, एकदम खतरनाक infinity fonts, D G fonts तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. किती पंचवीसपेक्षा जास्त infinity font, D G font आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी पंचवीस फॉन्ट दिले होते, ह्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा डबल व्यतिरिक्त वेगळे खतरनाक आत्तापर्यंत कोणाला दिले नसणारे एकदम प्रोफेशनल फॉन्ट आहेत. भावांनी आपल्याला खूप कमेंट केली होती की भावा याच्यापेक्षा वेगळे खतरनाक इन्फिनिटी फॉन्ट घेऊन ये, जे ट्रेंडिंगमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये. तर तुमच्यासाठी भावाने एकदम खतरनाक फॉन्ट घेऊन आलेले आहे. ठीक आहे, आपण फोटोशॉपच्या मेन पेजवरती आलेलो आहे. दोन हजार सव्वीसचं photoshop आहे. मी हे सर्व तुम्हाला देणार आहे. माझं दोन हजार सव्वीसचं photoshop, माझ्याकडे जे अडीचशे infinity font आहेत, अडीचशे इन्फिनिटी किंवा डी जी फॉन्ट आहेत, जे कॅलिग्राफीसाठी फॉन्ट आहेत, सगळे सर्व सर्व मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे विदाऊट एनी पासवर्ड. तर भावानं फक्त आपले पाच के सबस्क्रायबर या आठवड्याच्या आत कंप्लीट करून टाका. आपले जवळपास तीन के सबस्क्रायबर तर झालेलेच आहेत, फक्त दोन के राहिलेले आहेत. तर लवकरात लवकर या आठवड्याच्या आत जर केले तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अडीचशे माझी infinity D G font एकदम ट्रेंडिंग दोन हजार सव्वीसमधले प्लस दोन हजार सव्वीसचं photoshop. ठीक आहे, बघू आता किती कमेंट करतात मला, किती ढीक प्रेम देतात. तर फोटोशॉपच्या मेन पेजवरती आलेलो आहे, न्यू फाईल करून लगेच खतरनाक पद्धतीने. ओके, व्हिडिओ तेव्हा वीस नाद नाद नाद. ओके, आपण आता घ्यायचं आहे बॅकग्राऊंड. ओके भावांनो, आता हे घेतलेलं आपण मस्त खतरनाक बॅकग्राऊंड. ठीक आहे, याला सर्वकडे स्केल करून घेऊ. ओके, याला फिल्टरवर जाऊन ब्लर हे ऑप्शन चूज करायचं, गॉशन ब्लर. साईज वाढवायचे चांगले, एक दहा पंधरा सोळा काय असेल तसे इमेजनुसार. ओके, याला ड्रॅग करून एकदम खतरनाक पद्धतीने ठेवून देऊ. आणि घेतला आहे मी माझा स्वतःचा इमेज पी एन जी करून घेतलेला आहे. तर कसा करायचा काय करायचं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मी तुम्हाला पिन करेल व्हिडिओ की आपण स्वतःचे फोटोची P N G, shadow P N G कशी तयार करायची. ओके, ना आधी आता याला लॉक करून ठेवून जेणेकरून हे हालणार नाही कुठे भावना. ठीक आहे, लगेच आता तुम्हाला जे फॉन्ट देणार आहे मी लगेच टायपिंग करायला सुरुवात करू. फॉन्ट आहेत आपले डी जी, पंचवीसपेक्षा जास्त खतरनाक फॉन्ट देणार आहे भावांनो, मागच्या व्हिडिओपेक्षा एकदम वेगवेगळे खतरनाक. ओके, पहिलाच फॉन्ट घेतलेला आहे. ठीक आहे, तर ब-, एका भावानं आपल्याला कमेंट केली होती, त्याचं नाव आपण आता एडिट करू. आज भावाचा विषय, भावाचं नाव आहे अथर्व आणि त्यांनी कमेंट केली होती अथर्व ग्राफिक्स. आणि ढीक प्रेम द्या भावा अथर्व ग्राफिक्सला. आणि तुमचं हे नाव कमेंट करून सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बी तुमचं नाव एडिट करणार. जो आपल्याला एडिट नाव एडिट कसं सांगेल भाऊ, मी त्याचं नाव एडिट करू शकतो. ओके, क साठी आपल्याला वापरायचं आहे ग्लिप्स. आता हे ब्लॅकमध्ये दिसतंय अक्षर, त्यामुळे मला दिसणार नाही, तर एक सेकंद थांबा. ओके, क ॲड केला आहे लगेच सहा. ओके ना, आता आपल्याला सर्वात आधी कलर बदलायचा आहे. ब्लॅकच्या ऐवजी आपण व्हाईट ठेवू. नाद झालेले भावानो, नाप. ओके, याला द्यायचं ड्रॉप शॅडो. साईज वाढवू, ॲपॅसिटी वाढवू.
ओके, ब्लर वाढवून डन. खतरनाक झालेलं आहे भावानो, नाव तयार. ठीक आहे, आपण याला मीडियममध्ये घेऊ आणि ह्याचा जो मधला गॅप आहे तो कमी करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये ऑटोमध्ये जाऊन आपल्यानुसार किती पण ठेवू शकतोय. आता मी एक्क्याऐंशी साईज आहे माझे, म्हणजे बहात्तर is okay किंवा पंच्याहत्तर ठेवू, काय नाद नादच होईल ती. अथर्व ग्राफिक्स भरपूर प्रकारचे क्लिप्स आहेत याला. तुम्ही आता जसं बघितलं असेल भरपूर प्रकारचे तुम्हाला क्लिप्स भेटणार आहे. हा आहे पहिला आपला इन्फिनिटी पासवर्ड, हा आहे आपला पहिला फॉन्ट. लगेच आता सटासट सगळे फॉन्ट तुम्हाला मी दाखवणार आहे भावाला. खतरनाक पद्धतीचा एकदम नादिक फॉन्ट अथर्व ग्राफिक्स. भावाला डिस्प्ले द्या बरं का. लगेच तिसरा फॉन्ट आ हा बघा खतरनाक आहे, स्ट्रोक फॉन्ट आहे एकदम. मला फक्त एवढं सांगा की तुम्हाला हा फॉन्ट कोण देणार आहे नक्की, आपल्या भाऊशिवाय कोण देऊ शकत नाही. ओके, खतरनाक आहे. हा एक फॉन्ट आहे. मी जे आता थंबनेल बनवले ते याच फॉन्टमध्ये पासून बनवलेले आहे याला, कारण की याला क्लिप्स भरपूर प्रकारचे आपल्याला भेटतात नाही का, एकदम खतरनाक कॅलिग्राफी होऊन जाते याची. ओके, हा बघा स्ट्रोकचा दिला आहे, एकदम शार्प स्ट्रोक, एकदम शार्प स्ट्रोक दिलेत नाही का, नाद नाद होईल आम्हाला असं एकदम खतरनाक आहे भाऊ. सर्व मी देणार आहे बरं का, पंचवीसपेक्षा जास्त इन्फिनिट फॉन्ट आहे ते सर्व मी देणार. हा आता एकदम साईन कॅलिग्राफीसाठी पॉप्युलर असलेला पॉप्युलर असलेला फॉन्ट आहे. हा हा एक आहे, हा माझा फेवरेट फॉन्ट आहे अथर्व ग्राफिक्स. सिम्पल आणि एकदम कर्व लुक खतरनाक देऊन देतो भावांना. ओके, ही जी आहे याला म्हणते स्ट्रोक, स्ट्रोक फॉन्ट्समध्ये याला आणि कोणी बारीक बारीक जे फॉन्ट्स असतात बारीक बारीक एक शेड देतोय, खतरनाक भाव, एकदम खतरनाक दिसतात एकदम नाही का, पेंट ब्रशसारखं आपल्याला भावाने हे करायचे. हे एक बघा, हे एक आपल्या खतरनाक आहे. हे तर सध्या तर कोणाकडे नाही आहे हा फॉन्ट. याचे ग्लिप्स बघसाल तर तुम्ही हँग होसाल. स साठी, अ साठी, प्रत्येकासाठी आहेत. ठीक आहे, आता समजा अ साठी आपण एखाद्या याला ग्लिप्स टाकून बघू तर बघा प्रत्येक अक्षराला इथं ग्लिप्स भेटेल तुम्हाला भावांना, कारण की आपले फॉन्टच खतरनाक असतात. ओके, अथर्व ग्राफिक्स, हा नाद बोल्ड आहे एकदम खतरनाक फॉन्ट आहे. हा एक फॉन्ट आहे एकदम बोल्ड, टॉप लेवलचे फॉन्ट आहे भावांनो, एकदम टॉप लेवलचे. असे फॉन्ट तुम्हाला भेटणं अवघड आहे आणि भेटतील ते तुम्हाला पेड भेटतील. सर्वात व्हायरल गेलेला आतापर्यंतचा माझा फॉन्ट जो आहे तो हा आहे अथर्व ग्राफिक्स. हा जो फॉन्ट आहे डी जी इलेव्हन सर्वात व्हायरल गेलेला आतापर्यंतचा फॉन्ट आहे माझा. ओके, आणि फर्स्ट पासवर्ड आहे चाळीस फोर झिरो. लगेच नेक्स्ट आपण बघू, खतरनाक अकरा तर झालेले आहेत, बारा. आ हा बारीक कळीचा फॉन्ट ए नादिक हा एक बघू शकता फॉन्ट आहे बारीक. आपले तुमचं जेव्हा स्वतःचं तुम्ही एक टायपोग्राफी इमेज तयार करता तेव्हा तुमच्या इमेजच्या बाजूला असे फॉन्टने तुमचं स्वतःचं नाव किंवा कॅलिग्राफी तुम्ही टाकू शकता.
हा बघा, हा एक खतरनाक आहे. आर्ट टाईप, तुम्ही जे आर्ट बघता खतरनाक पद्धतीचं ते आर्ट करते, एखादं डिझाईन बनवतात त्याचं आर्ट बनवून टाकतात, खतरनाक आहे भावांनो. तुम्ही जर आर्टिस्ट असाल, एखादं डिझाईन किंवा ड्रॉइंग वगैरे करत असाल तर हा फॉन्ट तुमच्यासाठी. ओके, नेक्स्ट पंधरा पंधरा हा सुद्धा एकदम टॉप लेवलचा फॉन्ट आहे भावांनो. हा सुद्धा तुम्हाला कुठेही भेटणार नाही आहे, आपल्या भावाकडे फक्त आहे. ओके, आता तर पंधरा फॉन्ट झाले आहेत, अजून खतरनाक खतरनाक फॉन्ट अजून बाकी आहेत. हा हा बघा, एकदम बारीक स्ट्रोक फॉन्ट आहे. तुम्ही झूम जर करून बघसाल, याला कर्व सुद्धा आहे एक प्रत्येक फॉन्टला, त्यानं कोणी कॅलिग्राफी एकदम नाही का एकदम असं नॅचरल टॉप लेवलचं दिसते भावांनो. हा एक बघा, एकदम स्ट्रोकचा फॉन्ट आहे हा, कर्व स्ट्रोक सर्वांना दिलेले नादिक फॉन्ट आहे भावांनो. फक्त ढीक प्रेम दे, इतके फॉन्ट तुमच्यासाठी घेऊन येतोय. आत्तापर्यंत दोन हजार प्लस फॉन्ट मी तुम्हाला दिलेले आहे, मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकताय. तर फक्त तुमचं काय पाहिजे, आपल्याला सपोर्ट पाहिजे. मला फक्त पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करून टाका किंवा वन के लाईक या व्हिडिओला करून टाका. वन के लाईक शक्य आहे, कारण की होतातच आपले वन के लाईक. पण जर आपल्याला एक जवळपास सहाशे ते सातशे होत्यात, तुम्ही जर वन के लाईकपर्यंत गेला म्हणजे केला तर मी तुम्हाला तो व्हिडिओमध्ये सर्व देऊन देईल, काही विषय नाही. किंवा आपले पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करून टाका. हा हा एक फॉन्ट बघू शकताय, तुम्हाला झूम करून दाखवतो भावांनो. बघू शकता एकदम खतरनाक रीत्याने त्याला स्ट्रोक आहे, नाही का, एकदम स्पॉन्जी. ओके भावांनो, कुठपर्यंत आलो आपण? वीस. ओके, एकोणीस राहिला. हा एक नादिक फॉन्ट आहे भावांनो, एकदम प्रोफेशनल येते, बाजूबाजूला कर्व टाकलेले आहेत, एकदम नाही का नाद पद्धतीने फॉन्ट दिसतोय हा. ओके, आता कुठे आलं? एकवीस. हा एक एक स्ट्रोक बारीक बारीक कळीनं तिरपे तिरपे स्ट्रोक टाकले, नाद नाद. ओके, सेकंड पासवर्ड आहे पन्नास, फाईव्ह झिरो. हा हा एक फॉन्ट आहे जो लय ट्रेंडिंगमध्ये, तुम्ही थंबनेल वगैरे बनवत असाल, हा जो फॉन्ट आहे सगळ्यात ट्रेंडिंगमधला फॉन्ट आहे थंबनेलमध्ये. किंवा तुम्ही जर पॉलिटिकल डिझाईन बनवत असाल, पॉलिटिकल, त्यासाठी हा फॉन्ट घ्या आणि मागं जे आपले इमेज असते त्याच्या मागं असं हे नाव टाकायचं मोठं करून, खतरनाक कॅलिग्राफी दिसते. हा त्यासाठी फॉन्ट आहे, हे बघू शकता. खतरनाक भावांनो, मी तुम्हाला पूर्ण photoshop शिकवणार आहे. फक्त आपले पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करून द्या, सर्व फ्रीमध्ये, एकदम सर्व फ्रीमध्ये photoshop शिकवणार आहे भावांनो तुम्हाला. फक्त आपल्याला ढीक प्लेन द्या भावांनो. आणि लय वेळा बोलले मी ढीक प्लेन द्या, खरंच आपल्याला भावा ढीक प्लेन द्या, सपोर्टची गरज आहे मला. ठीक, अथर्व ग्राफिक्स याला सुद्धा ढीक प्लेन द्या भावांनो. आणि मला कमेंट करून सांगा नेक्स्ट कुणाचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे, त्याचं नाव लगेच मी माझ्या व्हिडिओमध्ये गेले. हा सुद्धा बघू शकतो, याला पण स्पॉन्ज इफेक्ट आहे, खतरनाक नृत्य आहे.
नादिकच फॉन्ट आहे तो. चोवीस. ओके, हा पंचवीसावा फॉन्ट आहे. हा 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 नाद नाद टॉप लेवलचे फॉन्ट आहे, याला स्टार केल्यात मध्ये मध्ये. ओके, हा एक सव्वीसवा फॉन्ट. ह्याच्यापेक्षा पण भरपूर फॉन्ट देणार आहे भावांनो मी तुम्हाला, फक्त ढीक प्रेम द्या. कारण तर ते एका एका व्हिडिओमध्ये एवढे सगळे फॉन्ट देणं म्हणजे एवढे सगळे व्हिडिओ फॉन्टचे व्हिडिओ दाखवणं मलाही अवघड पडते. ठीक आहे, तर तुम्हाला मी सर्व फॉन्ट देतो, काही विषय नाही पाहून, फक्त देखील बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीचे आपल्याकडे फॉन्ट आहेत, एकदम खतरनाक पद्धतीचे फॉन्ट आहेत भावांनो. हा एक फॉन्ट एक नवीन आला आहे आपल्याकडं, हा सुद्धा मी तुम्हाला फॉन्ट देणार आहे. फक्त ढीक प्रेम द्या. आणि शेवटचा पासवर्ड आहे सत्तर सेवन झिरो. भावांनो ढीक प्रेम द्या आणि कमेंट करून सांगा नेक्स्ट कशावरती व्हिडिओ बनवू, कुठल्या फॉन्टवरती व्हिडिओ बनवू, किंवा दोन हजार फोटोशॉप दोन हजार सव्वीसचं फोटोशॉप जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच मला कमेंट करून सांगा तुमचं नाव आणि दोन हजारचं फोटोशॉप. मी लवकरात लवकर तुम्हाला दोन हजार सव्वीसचं फोटोशॉप माझ्याकडच्या अडी अडीचशे infinity font, D G font एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे भावांनो, सर्वांना फ्री, काही नको आहे आपल्याला, फक्त काय पाहिजे तुमचं सपोर्ट. ठीक आहे, डीप प्रेम द्या.